जागच 3 का 4 3 आहेत.
बाप्पा बोलतात, गणपती बाप्पा.
या जालाच्या पदरावर 3 शेवंड आल्यात. 4 आल्या बघल्या 5 शेवंडी आल्या.
बघा इकडे आली बघ, लाईन लागली, लाईन लागली बघ, खाली बघ, आली बघ बाय.
ती एक आली सहावी. ही बघ कसली बिग साईज आली, लाईनच लागली शेवंडींची.
ए आली ये, आली घे, घेत राहा. घे घे, लाईन लागली, घे आली ये, घे पुढे पण घे, आली ते लवली मोठी आली बघ, हे आली बघ पुढे पण, हे आली बघ, बघ बघ.
ही बघ, ही बघ आली, ही बघ कसली आहे बघ. साईज बघ, साईज बघ, बिग साईज बिग. ही बघ, ती एक बोललो ना लाईन लागली आता. ही बघ साईज बघ कसली, ओ my God, कडक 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 साईज शेवणचे.
भी नहीं वे कुछ मेरे को समझना भी नहीं है शोंडा.
माल बघताय आजचा माल. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं डीपमध्ये समुद्रामध्ये शेवंड मासेमारीमध्ये सर्वांचं स्वागत करते. माझा आवाज थोडा बसलाय, सगळ्यांना माहिती आहे. शेवंड मासेमारी असणार आहे, शेवंड मासेमारीची मजा बघा आणि या व्हिडिओचा आनंद घ्या. ऑलरेडी एक तुम्ही व्हिडिओ बघितले असेल मोठ्या मावऱ्याची, कशी वाटली कमेंटमध्ये सांगितली असेल तर आता कमेंट करा. चला या शेवंड मासेमारीचा आनंद घ्या. तर बघताय लाटा बघताय तुम्ही समोर, कारण इकडे थोडा इसका असतंच, कारण इथं पाणी कमी आहे त्याच्यामुळे इसका असतं तिथं. चला आपल्या शेवणींची आता जाला आली, शेवण मासेमारी बघणार आपण.
जल देखा पीछे, जल देख रहे
पहिलाच त्याला मासा लागल्या तर बबल लिप लागल्या पहिलाच. शेवणीची जाला आपल्याला, शेवणीची जाला काढायला पण केली सुरुवात. बघू आता शेवंडी येतात किती त्या. शेवंडींची जाला आणि चिंबोरा आलाय, आणि चिंबोरा पण असा नाही, जबरदस्त मोठा आहे. फिमेल आहे वाटतं,
जिवंत आहे,
जिवंत आहे, जिवंत आहे बा.
फिमेल आहे बघ, फिमेल असली मोठी आहे, जबरदस्त एकदम
घे घे,
अंडे बच्चा
कडक.
कट्टा ला रहा है.
आम बजायला कुत्रा नाही का क्या?
काम बजा बाम्बिन छोटा था क्या सामने
आया भाई,
ठीक है
मावरा आलाय, मावरा आलाय.
लविश लविश को देते क्या रखो
हॅलो बोलते रह.
हाँ वो तो पीछे रखेला वो
शेवणींची झालं असतं ती कशी नॉर्मली ती माशाचीच झालं असतात, मासा असतात त्याच्या मावरा त्याच्यामध्ये भरपूर येतं. मावरा बघ कसा येते, मावरा तांबी ते बारीक बारीक कटकूट सारखं बबल लिप, मावरा भारी येते. सांद बघताय समोर, सांद
चेंज कर नालीतून
हे बघ कसला माल आलाय बघ, कडक आहे.
ना भावला
ते दिले का नाही बघ कसली आली, जबरदस्त आहे.
थोड़ा मार
आणि मेन म्हणजे कडक आहे,
कामात ठेवायचं नाही.
कडक आहे, किलोच्या आसपास होईल सहज, जबरदस्त आहे माल.
आम्ही रखने का था फिर
अभी ध्यान दे.
शेवंड आली आपली, हा पहिली शेवंड आली.
छोड़ भाई वो
कावरी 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 लय मोठे आहे.
यो बघ कुत्रा
अपने लोग आते ना इसके लिए भागते
शिनेरा का. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मावऱ्याची नावं वेगवेगळी असतात. शेवंड आली, शेवंड आली, शेवंड शेवंड. आत घे, उलटी नको करू.
नाही नाही
शेवंड आली, शेवंड. मेन आपला धंदा येऊ शेवणींचा, पण तो मावराचा आता शेवटी पासा आहे, त्याला मावरा लागणारच ना. आमचा अंगाशी आला का मावरा लागतंय. किंवा ती एक शेवंड आली बघ, शेवंडी यावं लागले, शेवंडी यावं लागले. आत मासा आलाय बघ, नारबा जिटी. हे बघा आता तो मावरा आपला आलाय, तो काढाचं काम चालू आहे.
पान दे, पाणी बरडी
शेवंड आहे, नारबा आणि हा
बरडी पान दे.
इधर
चावतोय लय जोरान बोलत, आपल्याकडे याला कुत्रा बोलतात. चावला चावल. शेवण बघता, शेवण आपला मेन धंदा यांच्यासाठीच आहे.
आली आली बघ.
शेवंड आली बघ, बिग साईज आहे, मस्त साईज आहे एकदम. शेवणची जबरदस्त साईज आहे, कडक कडक माल आहे.
अरे वा, आली बघ, नाव घेतलं तसं आली.
शेवण बघ आणि कावार आहे, मोठा कावार आहे आणि शेवंड आली
भूक लगा बरोबर.
बघा.
पान दे ना.
शेवंड सध्या भाव आहे शेवंडला. किती भाव आहे रे शेवंडला?
1800.
1800 रुपये किलो शेवंड.
बघ इकडनं बघ मला.
Lobster lobster ही बघ, करपाल कसली आली बघ, दणकेचे दणके आहे, बाहेरची करपाल.
काय रे काय तलून का तू?
हा हा तलून खाऊ तिला. वर बस, वर बस. चांद बघ कसला मोठा आलाय बघ, चांद
शिवल
जिताडा चांद बघा, साईज चांदची कसली आहे बघा, कडक.
अरे शिवून आली.
शेवण आली, शेवंड. आणि साईज एकदम कडक आहे शेवणची, बिग साईज आहे बघा. मावरा ही मावरा झालाय ना, मावरा येतेच. रेपटी बघा ती मोठी आली, मोठी साईजची रेपटी आहे बघा. सगळा मावरा येते, म्हणजे जेवढा जाल्याच्या मध्ये येते ना तो सगळा मावरा येते. तो जे यखरू. शेवण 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 कडक
कुठं आहे?
मावरा बघा, म्हणजे तो मावरा एक जबरदस्त आहे मात्र. दोघं दोघं जण मस्त खेचतान, एक जण काढतंय वलवराला. आमचा एक माणूस गेला मोठा मावरा घेऊन, जो अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला ना, तो सगळा मोठा मावरा घेऊन एक माणूस आमचा गेला बाजाराला.
त्यांना आकडून नऊ येते. चालेल.
आली बघ, आली बघ, दोन दोन
हे बघ किती आले ना बघ, जागच 3 का 4 आहेत, 3 आहेत.
तीन तीन
तीन आराम से चार
काठी एक रुपया
एकरू एक आलाय बघ, 3 शेवण जागच आणि एक एकरू.
हे रे.
बघा असा मावरा असं असतं.
आय माऊली गजानन
आई माऊली का ज्यानं बोलतो पावला बोलतो. ये जी शेवंडी एकरू मस्त साईज, बिग साईजचे एकरू एक आला.
हेच चालतो.
जागच 3 शेवंडी, एक एकरू काम 25.
आम 25.
इधर से गई थे चलाया निकाल.
आली बघ कसली साईज आहे, big size, big size, big size.
एक निकाले एक छोड़े अपने में नरम नरम है ना वो.
हाँ, एक निकाले एक छोड़े.
रेपटी रेपटी मावरा बघा साईज, एकदम कडक मावरा येते. पिशवी पिशवी
लेफ्टी लेफ्टी आली रे. बडे बडे आले.
रेपटी बघ कसली साईज येते रेपट्यांची, मोठे साईजच्या रेपट्या आहेत एकदम जबरदस्त. नॉर्मली हे शेवंड असतात ना, हे झुंडमध्ये जास्त असतात. कधी कधी लाईन लागतात, लाईन अशी लाईन मध्ये असतात, ते लाईन मध्ये चालतात पण अशा लाईन मध्ये.
आली काय
नाही मारेला आपली बाहेर.
2 रेपट्या बघा,
पाकड पण आला. नाही मारे भाई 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 पण पकड.
आकडी ले आठवण.
हे आकडी दे रे.
गट्टा कसा आला इकडे?
हे बघा अशा रेपट्या. मावरा बघा, तो शिनोरा बघा कशी लाईन लागली मावऱ्याची, नुसती लाईन.
छोटे रे भाई
हा आपला नवीन झाला आहे, त्याच्यामुळे नवीन झालाय,
ए तो आला आईले. तो आला आईले देखो.
नवीन झालाय त्याच्यामुळे मावरा कडक एकदम.
ए लेफ्टी घे लव्या पाहिजे.
हेच राहिलेला भाई बघत राहा काय
नवीन झालाय मावरा एकदम कडक येते.
कुठे गट्टा? हा गट्टा कसा शेवंडी सोबत होता.
काय नाही सौरा आहे. आले बघ लेफ्टी आली बघ मोठी.
शेवंडीचा गट्टा इकडे आहे.
हे बघ, यो बघ
हे याची रे
काय रे लेफ्टी
हे काय भाकस
बाकस आलाय, बाकस ना रेपट्यांची लाईन लागली.
आले आकाश लेफ्टी घे.
हे काढायला घेशील गप्पा गप्पा.
बाकस बघ कसला आलाय एक नंबर.
शेवण कुठे आहे?
मेन शेवण पाहिजे तो यखूर दिसते समोर, मावराची मात्र लाईन लागली.
येणार घे. आला आला मोठा आहे.
परत परत बघताय दोन दिवस. बाबा साईज बघ, शेवणची साईज कडक.
ते मोठी आहे, 1 किलोची, 2 किलो, 2 किलो आली मोठी.
अर्धा किलोचे, अर्धा किलोचे शेवण, अर्धा किलोचे, अर्धा किलोचे शेवण बघ.
काढ रे इकडे.
कडक साईज आहे, कडक एकदम कडक.
आली बा, आली आली.
आली बघ, आली बघ.
ही बघ, ती पण साईज बघ, ती पण बिग साईज आहे, जबरदस्त साईज म्हणजे
असं येणार पीस.
ठीक आहे.
बिग साईज, बिग साईज शेवण आले. ही शेवणची साईज
ए ए पहिले बघ हे बघ आली बघ.
खतरनाक, खतरनाक साईज आली शेवण. रेपट्या बघा, रेपट्या बघा, रेपट्यांची इकडे लाईन लागली, लाईन.
लेफ्टी आली बघ. हा ले घे.
रेपटी का पाणी आलाय बोलत, आज रेपटीची लॉटरी लागली.
काढ
नंबर रेपटी आली बघ. कार बस तू फक्त, कार बस.
दुसरा चालेल.
रेपटीची वळगण आली.
पकडायला लेफ्टीच लेफ्टी पाकाट
तो जे पाखट
पाकाट ठेव रे, सर्व मावला ठेवा.
पाखट पाखट.
लवेश निघणार ना मावरा तुझ्याने.
माझा आवाज जेल आहे म्हणून मला जास्त काही बोलता येत नाही, घसा दुखते माझा. बघा मावरा दिसते बघा तुम्हाला, जालेन मावरा दिसत असेल. काम 25 मावरा एकदम शिंगाला.
व्हायरस
यो भाई कारून कटालणार आहे.
बाय पुरा बाय मच्छी देखो
नवीन जाल जसा आला ना तसा मावऱ्याची लाईन लागली.
बाय चांद चल मावले लांबवलाय.
शेवण पाहिजे बोलतो, शेवण मावरा रास येते पण शेवण पाहिजे, मेन शेवण आहे, भाव शेवणला आहे. बघ रेपटीचे
व्हायरस.
आली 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 बया आली बघा. आणि बिग साईजची बया आहे बघा, बिग साईजची आहे. रेपटी आता हातूस खाली, बया बिग साईजची आली बघा.
ए लगता
ये झाला वल्गणी सारखा मावराला, वल्गणी सारखा.
ही गजाननची कृपा आहे आमच्यावर.
कोणची कृपा आहे?
गजानन, आई माऊली, साईबाबा.
ही बघ शेवण बघ, ही बघ, ही जे
नाव घेतलं तसं झाला.
बघितला ना, खाली नावच बोलायची देर आहे खाली.
या खाली पण आहे.
गजाननचं नाव घेतला का बघ शेवंडी आल्या लगेच.
ए शेवण काढून गट्टा ठेव रे.
हा.
हे बघ शेवण, रेपट्यांची तर लाईनच आहे. गजाननची कृपा आणि शेवणींचा आणि मावऱ्याचा पडला पाऊस. तो ज्या मावरा यकरू यकरू
एकूवाला आता बाय गट्टा बिट्टा गट्टा नाही दिलेला.
यकरू यकरू बघा मावरा येते. चला या जालाचा पदर पण आला. या जालामध्ये मावरा आणि शेवंडी काम 25 झालाय जबरदस्त. आणि कोळ्यांची माऊली येते लवकरच.
21 तारखेला सर्वांनी या खुल्याब्यात सर्वांना भेटणार.
कोळ्यांची माऊली 21 तारखेला येते कोलाबीमध्ये, दर्शनाला नक्की या. जाल उचलाची गोटी,
लाट आलाय बघ, सोट आली बघ, सोट
जाल उचलाची गोटी का मावरा येते सोटालाय बघा. किती मावरा आहे बघा जालात.
हे घे लगेच घेत
तर खवरा दिला भाऊ.
मावराच मावरा आज तुम्हाला दाखवलाय, मावराच मावरा बघा.
पाकट आहे भाई.
बाखट रेपट्याच आहेत बघा, मोठ्या मोठ्या साईजच्या रेपट्या आहेत बघा.
हा हा बाय निकालते रे.
माकोल बघ, माकोल दिला बघ, आली बघ, आली बघ.
ओ गजानन
नाव घेतला या ये पोराने, नाव घेतला ना का लगेच येते गजानन माऊली.
ए एक आसकाड, एक आसकाड, तो आसकाड आसकाड
नाव घेवायची गोटी का शेवंडी लगेच येतात, धावत आणि शेवंडी धावत.
बाप्पा बोलतात, गणपती बाप्पा. बाप्पा सगळ्यांवर प्रेम आहे बाप्पांचा.
आणि आपण माहित आहे का, आता जे गणेशोत्सव झाला त्याच्यामध्ये ती एकविराई सोबत गणपती बाप्पाची जी मूर्ती होती ना, जी जाम व्हायरल झाली होती, ती यांचीच होती, यांच्याच मंडळाची होती आणि यांनी चॉईस केली होती. तो वार्ता करू तुझा
हा ना लवेश कैलाश तांडेल.
लवेश तांडेलनी ती चॉईस केलेली. ती बघा जाम व्हायरल झाली. ती एकविराई होती मागं आणि गणेश मूर्ती होती. त्यांच्याकडे दरवर्षी प्रत्येकाला चॉईस असते, त्याचा येईल नंबर होता तर त्याने चॉईस केलेली ती. ती घे शेवण, big big size, big size कडक आहे.
खाली काय काय खाली कचका गेलो
मावरा बघा कसला टांगला आहे. शेवंडी तर येतानच मोठ्या मोठ्या शेवंडी येतात, मग मावरा बघा कसा टांगतोय.
बोंबील बा, बोंबील आला बघ भाऊ,
फुल आज फुल मावरा फुल.
बोंबील बघ.
बघ शेवण बिग साईज शेवंड आली. रेपट्या कसल्या मोठ्या साईजच्या बघा रेपट्या, म्हणजे 4 अंगल जायला रेपट्या लागल्या. विचार कर किती मोठे असेल त्या. कार ते शेवण कधी बसून बघ,
लवेश देखते
त्या बघ रेपट्यांचा पाणी आला. ही बघ आली बघ, आय मावलेली बे, तर ते रे, तर ते बघ, तर ते, तर ते.
नाही
आणि आता शेवटची साईज मस्त येते. मागाशी दोन तीन बारीक आल्या त्या, पण आता साईज जबरदस्त येते.
इकडे
निघली ना, एक हाताच्या कमाल आहे आपला.
हे बघ.
हा एक हाताचा
तर चला आजच्या दिवसातला आपला शेवटचा पलवा बाकी राहिला, शेवटचा जाल राहिलाय.
कोण बोलतो भेटणार बोलला ना यांनी काय
बघू ते जालामध्ये काय ते, कारण मावरा बघला असेल तुम्ही, जाम मावरा आला आपला, भरपूर झाला ते लय मावरा आला. या जालामध्ये काय ते ना ते आपण बघू.
ते याला पाटील
पदरालाच बघताय, या जालाच्या पदरावर 3 शेवंड आल्यात.
दोन आहे.
एक तर निघली आपाप, एक समोर एक गेली.
हे बघा पाटील
दिसते रे जरा.
चालते रे, चालते रे मच्छी.
मावरा तर कंटिन्युअसली येते, पण शेवंडी मेन म्हणजे पदरावरच 3 शेवंडी आल्या.
एवढी सौरा की निशे
शेवंड बघ एवढीशी आली.
नीचे बघ, खाली बघ,
आली बाबा
ती बघ, ती बघ कसली साईज आली बघ, हे बघ
हे बाजूला घे, सर्व घ्या. तो खाली बारीक खेकडा पण आहे बघ.
बिग साईज आली, बिग साईज आली.
अजून आली, अजून आली, घे.
लाईन लागली बोलता आता
हे लगा.
कडक
आरशी शेवटी लागतात.
हे आई
लगातार आल्या बघल्यावर 5 शेवंडी आल्या.
हे बघ इकडे आली बघ, लाईन लागली, लाईन लागली बघ, खाली बघ.
ती एक आली 6वी.
आली बघ भाऊ.
ती बघ कसली बिग साईज आली आता, मात्र बिग साईज आली बघ.
हे बघ, अजून आली
हे आली घे,
लाईनच लागली शेवंडींची.
लास्ट पण गजानन वाले आली, घे, घेत राहा
लासा पलवा. ती बघ,
आली घे घे, लाईन लागली घे, आली घे.
ती बघ लाईन लाईन शेवंडींची, आता
हे गजानन आला घे,
गजानन वाले. हे घे, घे,
घे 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 तुला.
शेवंडींची लाईन ते बघ,
कुठे गेली?
हे आली घे, घे उचल घे.
येते की नाही? हे बडवा आता.
ते बघ.
अरे गाठे सावरे ठेव.
हा घट्ट जाऊ रे. हे इकडे बनवायला काढ पहिला, तुला एकटा पण पकड.
कडक शेवंडी आल्या पहिल्या सुरुवातीलाच, जबरदस्त आल्या एकदम. दगड आलाय कधी मोठा. ते बघा साईज मात्र शेवंडच्या कडक आहे, मोठी साईजची शेवंड आहे सगळी.
हा आली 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 आली.
ही बघ आली आली
हे
हे आली
शेवंड. शेवणींचा पाऊस आता हे शेवटचे झाला, शेवणींचा पाऊस.
हे घेत राहा म्हणलं, घेत राहा.
काढत राहा एक एक एक. चल आली आली आली.
हे आले घे, ते घे पुढे पण घे आले.
आली बघ कसली आहे बघ.
चल गजानन दाखवत राहा असं.
चल, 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 चल.
गजानन कार तू फक्त, तू फक्त काढत राहा गजानन.
अरे तो टेस्टी देते एवढी मोठी आली बघ.
ती बघ साईज बघ, साईज बघ, Big size big.
हे आली बघ पुढे पण.
ती बघ ती एक बोललो ना लाईन लागली आता.
हे आली बघ. घेत राहा, घेत राहा. हे गाण्यामध्ये बरे बघ.
घेत राहा घेत राहा, लाईन लागली, शेवंडींची लाईन लागली फक्त, शेवंडींची लाईन. कडक शेवटचा जाल वाटतं आपला धंदा फुल करणार आहे आज.
असंच असते, कुठं नाही भेटला लास्टला. आली आली आली.
हे घे आले,
घेत राहा घेत राहा.
आली बघ, घेत राहा फक्त घेत राहा आज.
घेत राहा, घेत राहा.
ए लवे तू हात दे. आली आली.
शेवंडी घेत राहा फक्त.
माणसं घेत राहा, आले ये.
लवे हाताला दे.
हे आले घे.
ये दे ये देख सकते. ऐसे ही रोजा रे, उल्टा लेगा ना आती है गांगड़ी. मैं बोलता ना इधर आती है, उल्टा लेगा. ये पाठी घे सर्व.
आली बोलता, आली बोलता. हे बघ साईज मात्र खतरनाक आहे शेवंडची, सगळी मोठी साईजची शेवंडी ते बघा.
ए गजानन जरा नंतर पाठी घेत राहा ना, पाठी घेत राहा ना.
थोडा खेचत राहा.
आली आली.
गजानन बोलता भेजा खोलता.
हे बघ
ही बघ साईज बघ कसली, ओ my God.
हे आले.
भी नहीं वे कुछ मेरे को
हा ना,
कडक कडक कडक
समझना भी नहीं है. शेवंड आ रही
अरे ऐसा आ रहा है.
शेवंड,
हाँ ना, जाली ऐसा आ रहा है ना, बोर्ड भी डेवरी है ना नीचे.
जबरदस्त साईज, जबरदस्त साईज.
घे घे हे मावले, येऊ दे. हे डेबो इधर ही छुट्टे में बिठा पर.
त्यांनी सगळी जाळं वरती काढलेली नाही का तर बोलते जिथे आपलं येतील ना तिथे आपण सगळी जाळं टाकतो.
हाँ इधर ही बिठा, अब बिठा दे इधर ही.
या असा म्हणजे हा दिमाग असतं मच्छीमाराचा. ती तिकडे गेली बघ शेवंडी, उचलवस नुसती शेवंडी, उचलवस शेवंडी. मावरा बघताय, या जालांचा मावरा आहे, मावऱ्याची जालं शेवंडींची. आणि शेवंडी पण आपला दंब लागले ना, दाखवते बघा. अजून एवढ्याच काढायच्यात, या एवढे जालां जेवढे आल्यात ना, बाकी जालां जेवढे आल्यात ना तेवढे फक्त एक हे जालां आल्यात.
व्हिडिओ अभी मैं परतों को दिखाएगा ब्लॉग.
बघताय काढतायत मस्त शेवण,
हम लोग दिख रहे प्रथम को पहचानता है, ही पहचान करते क्या?
कडक साईज शेवण लागल्या, म्हणजे भारी लागल्या. ही शेवण बघा.
3 साल पहिले आहे हा गणेश भाऊ, 3 वर्ष पहिले आलता ना दिल्लीला?
हा
3 ना बरोबर आता.
हा,
हा तिसरा, 3 साल पहिले.
ही बघताय साईज शेवणची, असली भारी शेवण लागली, जबरदस्त साईज लागली, जबरदस्त. काम 25 शेवण. माल बघताय आजचा माल कसा वाटला आजचा माल,
खाली खाली दूध दूध बघत राहा.
कडाक उरतान बस नुसत्या. शेवंड मासेमारी शेवंड, आणि शेवणीची साईज आज जबरदस्त आहे, जबरदस्त. काम 25 साईज आहे. चला बघितले अशी शेवंडी मावरा.
हा बोल ना. हे बंदरावर आलाय.
व्हिडिओ कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला बाय.
तू कुठे आहे बंदरावर?